महायुतीतील लोकसभा निवडणुकीतील पराभवाचं खापर जर आपण बघितलं तर अजित पवारांवर फोडण्याचा अनेकदा प्रयत्न केला गेला. अशातच अजित पवार गटातील आमदारांनीही भाजपसोबत युती तोडण्याचा सूर लावला. आता महायुतीत सुरू झालेल्या या वादाचा आधी आपण आढावा घेऊया. लोकसभा निवडणुकीनंतर मुंबईमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत लोकसभा निवडणुकांचा आढावा घेण्यात आला आणि त्यावेळी आढाव्याला उपस्थित असलेल्या आमदारांपैकी पन्नास टक्के आमदारांनी भाजपबरोबर युती नको असा सूर लावला.
अनेक ठिकाणी असे रिपोर्ट्स आहेत की दोन्ही पक्षाचे एकमेकाला मतदार हे मतदानासाठी बाहेर पडलेच नाहीत. विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना जरी असं वाटलं की ही महायुती एकसंध आहे, तरी सुद्धा मतदारांनी मात्र या गोष्टीला नाकारलं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची तर याबद्दलची मतं ही महाराष्ट्रानं बघितलेलीच आहेत.
लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला फक्त एक जागा जिंकता आली. सुनील तटकरेंच्या विजयामध्ये पक्षापेक्षा वैयक्तिक करिश्म्याचाच भाग जास्त होता. अशी स्थिती जर विधानसभा निवडणुकीमध्ये राहिली तर निवडून येऊ की नाही अशी अजित पवार गटाच्या अनेक आमदारांना भीती आहे.
भारतीय जनता पार्टीच्या एका मीटिंगमध्ये अजितदादांमुळे आमचा पराभव झाला असं काही आमदार बोलले. या उलट काल जे काही चॅनलनी, माध्यमांनी आणि राजकीय विश्लेषकांनी त्या ठिकाणी विश्लेषण केलं त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळं महायुतीचा फायदा झाला, भाजपचा सुद्धा फायदा झाला. पण अशा प्रकारे जाणीवपूर्वक दादांना तुम्ही टार्गेट करत असाल तर निश्चितच आम्हाला सुद्धा वेगळा विचार करावा लागेल.
लोकसभा निवडणूक होताच शरद पवारांनी बारामती आणि परिसरामध्ये दुष्काळ दौऱ्यानिमित्तानं लोकांच्या भेटीगाठी सुरू केल्या. शरद पवार यावेळी अजित पवारांसह अजित पवार गटातल्या अनेक आमदारांना पाडू शकतात. लोकसभा निवडणुकीमध्ये त्याची चुणूक दिसली आहे. अशावेळी जर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र राहिली तर दोघांनाही एकमेकांचा तोटा होण्याचीच अधिक शक्यता आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस हा प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रातला पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीसाठी पक्ष विस्तार करत असताना देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही काँग्रेसमधल्या सहकारी चळवळीतल्या नेत्यांना आपल्या जवळ करण्याचा प्रयत्न केला. विशेषतः सहकारी चळवळीबरोबरच मराठा समाजाचे हे नेते असतील असं बघितलं, परंतु या सगळ्याचा या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला काहीही उपयोग झाला नाही हे दिसलं. पण अजित पवारांची दुसरीच अडचण आहे, ते भारतीय जनता पार्टीबरोबर गेल्यामुळं मराठा, मुस्लिम आणि थोडा बहुत जो दलित मतदार आहे तोही त्यांच्यापासून दुरावलाय आणि याची पूर्ण जाणीव अजित पवार यांना सुद्धा असावी. एनडीटीव्ही मराठीसाठी मी राहुल कुलकर्णी, पुणे.